नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय परत एकदा आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, छान असा छोट्या पिल्लांचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आशा करतो शेवटपर्यंत पाहाल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब तर तुम्ही नक्की करालच मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, हाईपचे पॉईंटसुद्धा नक्की द्या आणि कमेंटसुद्धा नक्की करा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हा आहे की आपल्याकडे एक मल्टीकलरची कोंबडी आपण बाहेरून विकत आणली होती, जी आता तुम्ही सुरुवातीला पाहिली ती, आणि तिने पिल्लं काढली आपल्या घरी मित्रांनो. आणि ते पिल्लं आज मुंबईला जात आहेत. एक सात आठ दिवसाची पिल्लं आहेत जास्तीत जास्त, तर ते मुंबईला जात आहेत. तत्पूर्वी या कोंबडीबद्दल मी तुम्हाला सांगतो. ही कोंबडी आपण निजामकडून आणली होती आणि आता ही भरपूर दिवस झाले आपल्याकडेच राहते आणि तलंग होती त्यावेळेस आपण आणलं होतं. आणि मग अंड्यावरती बसवलं तिला खूट झाल्यानंतर आणि तिने पिल्लं काढली होती आणि तिची पिल्लं जास्त दिवस नाही जगली. काहीतरी पावसाळ्याचे दिवस होते आणि खराब पाणी पिल्यामुळे आजारी पडली आणि एक्सपायर झाली मित्रांनो. त्यानंतर मग खूप दिवस झाला अंडी घेत होतो तिचे आणि आत्ता खूट झाल्यानंतर परत तिला आपली एक मल्टीकलरची कोंबडी आहे जी सगळ्यांना आवडते, मोठी ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, तर तिची अंडी हिच्या पोटाखाली आपण ठेवलेली आहेत मित्रांनो. आणि ही आता उभवत आहे. एक तेरा चौदा अंडी होती, त्यातलं आज एक अंडं तिने फोडलं, मध्ये पिलू पण झालं होतं आणि अंड्यांवरती बसल्यामुळे ना प्रेशर पडून क्रॅक गेला आणि अंडं फुटलं आणि पिलू पण आतल्या आतच मरून गेलं मित्रांनो. तर असे तेरा अंड्यांवरती बसलेली आहे ती. बघूया आता पिलं कधी निघतात, काय होतं ते. आणि ही कोंबडी मित्रांनो आता जवळजवळ या कोंबडीचे पिलं महिन्याच्या वर झालेले आहेत, जस्ट महिना तरी कंप्लीट झालेला आहे मित्रांनो. आणि सहा ते सात पिल्लं मित्रांनो त्यामध्ये या पिल्लांमध्ये मल्टी कलरची पिल्लं आहेत मित्रांनो. का तर त्यांचे जे नवीन जे पंख येत नाहीत येत आहेत बघा, अलीकडचा सेंटरमधला कोंबडा किंवा पक्षी जो पपई खात आहे, तर ह्या दोन्ही पक्ष्यांना मित्रांनो पांढरे पंख आलेले आहेत नवीन, म्हणजे मल्टी कलरचे आहेत. मल्टी कलर पक्षाला पांढरे पंख येत असतात मित्रांनो सुरुवातीला, नंतर मग त्यांचा कलर वगैरे आणखीन चेंज होत असतो. तर हे पहिल्या महिन्यात असतं आणि दुसऱ्या महिन्यामध्ये आणखीन जो रिअल कलर आहे तो दुसऱ्या महिन्यामध्ये त्याचे पंख येत असतात मित्रांनो. आणि आता ही खूड कोंबडी आपण तिला अंड्यांवरून बाहेर सोडलेलं आहे आणि आपल्याकडे चार पठ्ठे आहेत नर सध्या, जे की खूड कोंबडी सोडत नाहीत, ह्या छोट्या पिलावाल्या कोंबडी सोडत नाहीत, कसलीच कोंबडी सोडत नाहीत मित्रांनो. ते प्रत्येक सोबी प्रत्येकीसोबत मीटिंग करायला बघतात, म्हणून आता ते मोठे पक्षी सोडण्याच्या अगोदर ह्या कोंबडीला खाऊ घालतोय. का तर हिला मेटिंग करून करून हिचे पंख सगळे खराब करून टाकलेत मित्रांनो त्या कोंबड्यांनी. त्यामुळे हिला आता अंड्यांवरती बसवलं आहे आणि ही दोन दोन दिवस येत नाही खाली. आणि मग आता आजीनं बोल आजी बोलली की अगोदर हिला सोड खायला. आणि ही जे पिलं आहेत ना मित्रांनो, जस्ट आज जाणार आहे ठाण्याच्या इकडे, संतोष गुरव सर आहेत आपले, तर त्यांना आपण व्हाईट कलरचा कोंबडा कोंबडी आणि एक साध्या कलरची कोंबडी अशी पक्षी दिले होते, तर त्यांनीच ही कोंबडी मागवली. आणखीन मल्टी कलरची कोंबडी आहे, खूप गरीब कोंबडी आहे मित्रांनो, मस्त कोंबडी आहे आणि पिलं पण छान आहेत. एक चौदा पिलं आहेत मित्रांनो, तर तेरा तेरा पिलं आहेत, चौदा होती, त्यातला एक I think ह्याच्या गो गोंधळामध्येच मेला वाटतं. आणि आता ही चौदा पिल्लं आहेत आणि मल्टी कलरचे आहेत. जे ज्ञानेश सावंत सरांचा कोंबडा होता ना मित्रांनो, त्या कोंबड्याची हे पिल्लं आहेत मित्रांनो. आणि आपल्या आता ही जी कोंबडी अगोदरची कोंबडी जी आहे हिला मारत होती आत्ता खूड कोंबडी जी मी बोललो, तिच्या खाली जे एक तेरा अंडी आहेत ना ते सुद्धा ज्ञानेश सावंत सरांच्या कोंबड्याचीच आहेत मित्रांनो. आणि ती एक शेवटची पिढी, त्यानंतर स सरांचा कोंबडा आपण दिला आणि त्यानंतर मग आता आपले कोंबडे क्रॉस करतायत आणि घरी एक सहा सात अंडी तयार झालेली आहेत. बघूया, आणखीन तरी आपल्याकडे खूड कोंबडी नाही आहे, त्यामुळे आपण त्या अंड्यांना कोंबडीच्या उभेसाठी नाही ठेवलं. आणि पलीकडे मित्रांनो एक छोटंसं पिलू आहे, ते पण अशाच मारामारीमध्ये त्याच्या पायाला दुखापत झालेली आहे आणि ते पडून असतं, पण तरी पण कोंबडी त्याला छान सांभाळते, खाऊ घालते. तर आता ही पिलं नक्की तिकडे जातील, गेल्यास नंतर तिकडचा एक व्हिडिओ देतो मित्रांनो, नक्की बघा. आणि ही पिलं कशी वाटली ते नक्की सांगा. या पिलांमधून सुद्धा नक्की मित्रांनो मल्टी कलरचे होतील याची गॅरंटी आहे. संतोष गुरव सरांकडून आपण नंतर पुढे अपडेट घेऊयाच या पक्ष्यांचं. तर एकंदरीत पिलं कशी वाटली ते नक्की सांगा, कोंबडी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईपचे पॉईंटसुद्धा नक्की द्या मित्रांनो. धन्यवाद, thank you.